चला, आजचा व्हिडिओ थोडासा झोपूनच करत आहे, कारण तब्येत ठीक नाही आहे. तरी पण आत्तापर्यंत पार्सल करत बसले होते आणि त्यानंतर म्हटलं थोडंसं तुमच्याशी बोलावं की एकटं राहणं किती सोपं आहे, किती अवघड आहे, दिसायला किती छान आहे की एकटी छान जगते, मुलं घेऊन जगते किंवा हिला काय थोडंफार काम केलं की झालं, असं मला बरेच जण बोलतात, म्हणजे शेजारपाजारची म्हणा, आजूबाजूची म्हणा. पण एकटं राहणं किंवा एकटं सर्वाईव्ह करणं किती अवघड असतं हे फक्त त्या राहणाऱ्याला माहीत असतं. आता तीन चार दिवस झाले माझ्या अंगात खूप ताप, खोकला आणि मी इतकी जाम होते की मला उठून एक ग्लास पाणी घेण्याची पण अंगामध्ये ताकद नव्हती. ओवीची शाळा तरी सध्या नशिबानं ओवीची सकाळची शाळा आहे, दिवसभर ती घरात असते. अखीची आता परीक्षा असल्यामुळे अखिलेश आता सध्या येऊ शकत नाहीये शनिवार रविवार शिवाय. त्यामुळं जेवढी मदत करेल मला तेवढी ओवीच, आणि ओवी खूप लहान आहे की ती मला रोजच्या रोज मदत नाही करू शकत. आणि असा व्हिडिओ करते झोपून, त्याबद्दल माफ करा, कारण मला उठून बसलं ना तरी खरं आत्ता चक्कर येते, कारण अँटीबायोटिक गोळ्यांनी मला खूप त्रास होतोय. तसेच बसून मी आजचे पाच पाच मिनिटाचे दोन व्हिडिओ केले. लोकांचे कमेंट आज खूप राहिलेत की ताई उत्तर द्या, उत्तर द्या, का नाही उत्तर दिलं, कमेंटला उत्तर का नाही दिलं. तर त्यांना एकच सांगेन की थोडी प्रतीक्षा करा, उद्या परवा सगळ्यांना उत्तरं येतील आणि सगळ्यांची सगळी पार्सलं अगदी वेळेत पोचतील. कारण मी स्वतःच्या जीवापेक्षा कामाला जास्त महत्त्व देणाऱ्यातली आहे. पण जेव्हा आपल्याला उठताच येत नाही किंवा जेव्हा आपल्या पुढं काही पर्यायच नसतो तेव्हा काय करायचं हे सुचत नाही. त्यामुळं थोडं दोन तीन दिवस म्हटलं तर स्वतःला घ्यावेत. उठून स्वयंपाक करणं हे काम करते, थोडीफार भांडी घासते, केर वगैरे काढते, उरलेलं ओवी बघते, रात्रीचा केराचा डबा बाहेर ठेवणं, लाईटा घालवणं, जेवलेलं उचलून ठेवणं, हे सगळं ओवी बघते. सध्या मी सगळ्या नियमांच्या पलीकडे चालली आहे की रात्री हे आवरून झोपलंच पाहिजे, ते केलंच पाहिजे, कारण मी एकटी आहे, मला अर्थातच हेल्प करणारं कुणी नाही आहे. त्यामुळं काही वेळेस नियम म्हणतो ना आपण, खुंटीला टांगायचे आणि दिवस काढायचे, अशा पद्धतीनं चाललेलं आहे. पण असू दे, यात सुद्धा आठवणी राहणार आहेत माझ्या की आपण एकट्यानं सुद्धा किती गोष्टी हँडल केल्या. कोणीही मला आत्ता या चार दिवसात कसलीही मदत केली नाही आणि माझी कुणावर तक्रारही नाही आहे, कारण हा संसार माझा आहे आणि हा मला पुढे न्यायचा आहे. जर घडोघडीला मी कुणाची मदत मागेन जर घडोघडीला मी कुणाची मदत मागेन तर मग तो स्वतःचा संसार नाही. त्यामुळं कुणाची मदत न मागता याच्या पुढं पुढं जायचं आहे आपल्याला, भरपूर पुढं जायचं आहे, खूप काही बघायचं आहे अजून. आणि आयुष्यात आवश्यक अशा गोष्टींना जास्त महत्त्व द्यायचं आहे, जसं की देवधर्म असेल त्याला महत्त्व द्यायचं आहे, पूजा, एक मिनिट असे कॉल येत असतात कस्टमरचे, पूजा अर्चना किंवा सेवा आणि आपली माझे आई वडील यांच्यासाठी माझं आता आयुष्य आहे. माझी मुलगी, माझा मुलगा यांच्यासाठी आता माझं आयुष्य आहे. बाकी कुणासाठी माझं आयुष्य नाही आहे. आणि देवाकडे मी प्रार्थना करते की माझ्या मुलाला इंजिनियर व्हायला अजून एक चार वर्ष तीन वर्ष बाकी आहेत, तर तेवढ्या तेवढ्या कालावधीत मला कुठलाही त्रास होऊ नये. आणि तुम्ही पण माझ्यासाठी प्रार्थना करा की तेवढे चार पाच वर्ष मला असा त्रास कुठलाही होऊ नये की मला माझं काम बंद करावं लागावं. भीती वाटते, तब्येत बिघडली की खूप भीती वाटते. आत्ता माझ्या डोक्यापासून तळपायापर्यंत सर्व बॉडी पेन करते आणि अशातच मला प्रत्येक काम उठून करावं लागतंय. घरात दोघी असो, तिघी असो, चार जण असो, काम सगळं आलंच, सगळ्या जिथल्या तिथं गोष्टी आल्याच. लहान मूल घरात असलं की त्यांच्या मागण्या अनेक असतात. हे सगळं मी आत्ता खूप यांना हँडल करते, पण माझ्या मागे महाराजांचा हात आहे. साक्षात ब्रह्मदेव ज्यांच्यासोबत असतात त्यांच्या केसाला धक्का लागणंही अशक्य असतं. या एकाच विचारावर मी आत्ता टिकून आहे आणि मी अशीच टिकून राहणार. तुम्ही तुम्हाला पण सांगते, खचून जाऊ नका. मला काहीतरी शेवट त्र्याऐंशी नंबरचा काल कॉल येत होता की ताई माझ्याकडे फक्त दहा मिनिटं आहेत, मी जीव द्यायला चालले वगैरे वगैरे. तर त्यावेळेस मी दवाखान्यात होते, त्यांना म्हटलं नंतर फोन करा. रात्री त्यांनी फोन केला तर माझे डोळे पण उघडत नव्हते, त्यामुळे मी कट केला. सकाळी पण मी कट केला कारण मी झोपेत होते. त्यांनी मला डायरेक्ट मेसेज केला की थोडी तरी माणुसकी आहे का, व्हिडिओ कशाला करता. तेव्हा मी त्यांना उत्तर दिलं की तुम्हाला माहिती आहे का की माझी काय परिस्थिती आहे, मला असे बोलणारे तुम्ही कोण. आणि मी त्यांना ब्लॉक केलं. काही वेळेस असं करावं लागतं बघा, कारण माणसांना समजतच नाही की नंबर दिलाय म्हणजे आता झालं, आपण यांच्याशी चोवीस तास बोलू शकतो, असं नसतं. प्रत्येकाला काही अडचणी असतात. आज माझ्या मैत्रिणी कांचन केतकी मला तिकडून फोन करतायत तरी मी त्यांचा कॉल रिसीव्ह करत नाहीये, कारण मला आत्ता त्रासच तेवढा होतोय की कुणाशी तरी बोलण्यापेक्षा आपलं काम भलं आणि आपण भलं. आता सुद्धा ऑर्डरचं काम चालू होतं, थोडंफार लिहिलं, परत झोपले. इथंच आत्ता उशी आहे बघा, थोडंसं करते आणि थोडंसं पडते असं चालू आहे. पण काही नाही, बीपी लो झाला असल्यामुळे मला इंजेक्शन घेता येत नव्हते, ताप ताप जास्त होता, त्याचे इंजेक्शन घेता येत नव्हते. आणि त्यात जरासं आत्ता ते थोडंसं पिरियडचे पण इकडं तिकडं दिवस झाल्यामुळं तोही त्रास, असं सगळं एकात एक आलं आणि खूप गोष्टींना मला तोंड द्यावं लागलं. आणि त्यामुळं असं वाटलं आता आपण राहतोय का नाही. एक क्षण असा होता की असं वाटलं राहतोय का नाही, इतकं जास्त झाल्यासारखं वाटलं. पण काही नाही, आपण सावरलो ना, आपल्या मनातली will power जर चांगली असेल ना की नाही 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 इतक्यात आपल्याला काही होऊ शकत नाहीये आणि आपल्याला इतक्यात काही व्हायलाही नकोय, तर आपल्याला देव पुन्हा एकदा उभं करतो. ह्याची प्रचिती मला या वर्षात खूप वेळा आली आहे. नाहीतर असे अनेक प्रसंग आले होते जेव्हा मी म्हणजे अखिलेश नसतानाच येतात असे प्रसंग जास्त करून की नाही रे बाबा मला नाही जमत आहे आता, असं मी त्याला फोनवर सुद्धा म्हणते आणि दुसऱ्या दिवशी मीच त्याला म्हणते आहे रे आता मी नीट आहे. असं खूप वेळा झालं. कारण काय सांगू का, जेव्हा आपल्या आयुष्यात काही घटना घडतात, आपण वरवर खूप चांगलं दिसतो, चांगलं राहण्याचा प्रयत्न करतो, पण आपला मेंदू त्या गोष्टींचा पिच्छा सोडत नाही. मेंदू सतत विचार करत असतो आणि मेंदूचा परिणाम आपल्या शरीरावर, डोळ्यांवर, बोलण्यावर, तब्येतीवर, सगळ्यावर होतो. आणि हळूहळू करत मग आपण एकटं वाटू लागतं आपल्याला. एकटं वाटल्यामुळं आपल्याला कुणीतरी आयुष्यात आपल्या कुणीच नाही आहे ह्याची एक घालमेल जाणवते की आत्ता जर कोणी घरात असतं तर आपलं हे काम केलं असतं, ते काम केलं असतं. एक थोड्या काळापुरतं ते वाटतं, पण जेव्हा आपण पुन्हा उठून उभं राहतो तेव्हा आपल्याला पुन्हा वाटतं नाही नाही एवढ्यासाठी एवढं काही नाही, आपण करू शकतो, मी हँडल करू शकते असं वाटतं आणि पुन्हा उठून आपण उभं राहतो. डिलेव्हरीच्या टायमिंगला ते तुम्हाला सांगते, बाळ झाल्या झाल्या विदिन पाच मिनिटात मी उभी राहिले होते. व्यवस्थित सगळं माझं मी आवरून बाळाला मी व्यवस्थित फिडिंगला घेतलं होतं ओवीच्या वेळेस. त्यानंतर तिचं खाणं पिणं सगळं मी बघितलं होतं. चौथ्या दिवशी तर आमची धुणंवाली जी ठेवलेली ती आली नव्हती. ओवी झाल्यावर चौथ्या दिवशी चार ते पाच बादल्या धुणं धुतलं होतं. स्वयंपाक वगैरे आई होती थोडे दिवस, सात आठ दिवस, पंधरा दिवस. त्यानंतर सगळंच्या सगळं काम मी केलं होतं. त्यामुळं माझ्या अंगामध्ये पॉवर खूप आहे, कॅपॅसिटी खूप आहे, पण कधी कधी मानसिक संतुलन जरा ढासळलं की माझी पॉवर कमी होते आणि मला त्रास होतो. त्यामुळे ती पॉवर वाढवण्यासाठी मला फ्रेंड्सची गरज असते. ज्या माझ्या मैत्रिणी आता झालेल्या आहेत त्या माझ्याशी बोलतात आणि मला खूप सपोर्ट करतात मैत्रिणी की असं नको करूस, असं कर, तुला आहे ना बरं वाटेल, तू जरा बाहेर जा, तू थोडी फिर, बाहेरच्या जगात फिर. आता कांचन पण मला म्हटली आपण गिरणार, गोकर्ण सगळीकडे जाऊया उन्हाळ्यात, ओवीला घेऊन ये. आणि खरंच मी जाणार आहे. म्हणजे मी मे महिन्यात कसलाही विचार करणार नाही आहे. चार दिवस स्वतःसाठी, बाकी हे व्हिडिओ वगैरे बंद, ब्लॉगिंग चालू ठेवीन त्यांच्याबरोबर जाईन तेव्हा सगळं काही बंद करणार आहे आणि मस्त स्वतःसाठी एन्जॉय करणार आहे. आत्ता नाही जगलं स्वतःसाठी तर पुढच्या चार वर्षानं आपल्यालाच माहीत नाही आपण कसे असू आणि कसे नाही. म्हणजे कुणालाही सांगा, आजकाल काय वय लागत नाही आहे कुठल्या गोष्टी व्हायला. त्यामुळे आपण स्वतःचा विचार लवकर केला पाहिजे असं मला वाटतं. आणि ओवी म्हणाल ना वयाच्या मानाने खूप समजूतदार झाली आहे. आई हाक मारलीस का, आई काही पाहिजे का, आई काय करू का, खूप म्हणजे खूप खूप मदत ती करते मला. तिचे छोट्या छोट्या हातानं तिथे करते. मग मी तिला म्हणते थांब बाळा सरक, मी करते. मला पण वाईट वाटतं, पण असंच असतं जेव्हा आपण सिंगल राहतो तेव्हा आपल्याला अनेक गोष्टींना फेस करावं लागतं. जेवढं ते दिसायला हे आहे की वाव सिंगल मॉम राहते किती छान, तेवढंच त्याच्यामध्ये त्रुटी पण आहेत हे पण तुम्हाला सांगते. कारण नात्यांनी भरलेलं घर एक वेगळं असतं आणि एकटेपणाचं नातं एक वेगळं असतं. एकट्या स्त्रीला जर अडचण आलं तर तिच्याकडं कुणी बघतं, कुणी नाही सुद्धा. त्यामुळं दोन्ही नाती आपापल्या जागेवर ठीक आहेत, पण मला आत्ता जे जाणवलं ते मी बोलले. व्हिडिओ झोपून गेल्याबद्दल खरंच धन्यवाद. ताकद नव्हती अंगामध्ये, पण तुमच्याशी कनेक्ट कसं व्हायचं तर असं व्हायचं म्हणून म्हटलं चला दहा मिनटं गप्पा मारूया, मन मोकळं होईल. चला तर मग भेटेन आता सोमवारच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.